नमस्कार, मी काजल गुरु, अहमदनगर अहिल्यानगरमधून बोलते. आम्ही जम्मू काश्मीरला काही कारणास्तव कामाने आलो, पण कार जे दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर तिथं बिकट परिस्थिती झालेली आहे. इथं सगळं बंद आहे, प्लेनचे तिकीट भेटेना, पोलीस आम्हाला बाहेर जाऊन द्यायना. आम्ही एका रूममध्ये अडकलेलो आहे. तरी महाराष्ट्र शासनाने व प्रशासनाने आम्हाला मदत करावा. जे आमचे संग्राम भैया जगताप आहेत, आमचे आमदार, त्यांना पण आमची कळकळीची विनंती, त्यांनी आम्हाला मदत पाठवावी व आम्हाला इथून घेऊन जावी ही नम्र विनंती. नमस्कार. आमच्याकडे धुळ्याची आमची पार्वती आहे, त्यांचा एक चेला आहे आणि आम्ही नगरचे चार जण आहेत. आम्हाला इथं सहकार्य करावा ही प्रशासनाला आणि शासनाला आमची विनंती आहे. आणि भैया, तुम्ही आमच्याकडे लक्ष घाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी बोलते पिंकी गुरु श्रीरामपूर अहिल्यानगर. आम्ही येथे काश्मीरमध्ये अडकलो आहोत आणि आमच्या जे हाक केली आम्ही शासनाला, आमच्या महाराष्ट्र शासनाला, ते हाक ऐकून गिरीश महाजन सर आमच्यापर्यंत आले. आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि जे म, एकनाथ शिंदे साहेब, गिरीश महाजन साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आम्ही आणि आमच्या महाराष्ट्र शासनाचे आम्ही खूप खूप आभार मानतो की हे महाजन साहेब आमच्यापर्यंत आले आणि यांनी आम्हाला सुखरूप घरी पोहोचवा, हीच आमची नम्र विनंती. बोलतो.
नमस्कार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.